जानेवारी महिन्यात महाराष्ट्रात त्यातही जिल्हानिहाय पाऊसमान आणि थंडी कशी राहू शकते याविषयी शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहेत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे, थंडी कोणत्या जिल्ह्यांमध्ये जास्त राहू शकते, कुठं तापमान जास्त राहील, या शेतकऱ्यांच्या मनातील प्रश्नांची उत्तरं आम्ही हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांच्याकडून जाणून घेतली आहेत, ते पाहूया. जानेवारीत पाऊस कसा राहील हा प्रश्न आपल्यापैकी बहुतेक जणांच्या मनात असेल. याविषयी उत्तर देताना खुळे यांनी सांगितलं की महाराष्ट्र राज्याची जानेवारी महिन्यातील पावसाची सरासरी नगण्य म्हणजे 6 मिलीमीटर आहे. म्हणजेच 1 किंवा 2 पावसाचे सरासरी दिवस असतात. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रासाठी जानेवारी महिन्यात सरासरी किंवा सरासरीपेक्षा काहीसा अधिक पावसाचा अंदाज असला तरी तो नगण्यच पाऊस समजावा असं वाटतं. चालू आठवड्यात जिल्हानिहाय पाऊस आणि तापमान कसं असू शकतं याविषयी श्री खुळे म्हणाले की मराठवाडा वगळता उर्वरित महाराष्ट्रातील मुंबईसह कोकण व मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली अशा 22 जिल्ह्यांमध्ये 8 जानेवारीपर्यंतच्या पहिल्या आठवड्यात फक्त काही ठिकाणीच किंचित ढगाळ वातावरण राहू शकतं. झालाच तर या जिल्ह्यांच्या काही भागात तुरळक ठिकाणी अगदीच किरकोळ पावसाची शक्यता असू शकते, अन्यथा नाही. मराठवाड्यात मात्र ढगाळ वातावरणही नसेल आणि पावसाची शक्यताही नसेल. महाराष्ट्रात सध्या पहाटेचं किमान तापमान 18 अंश आणि दुपारचं कमाल तापमान 28 अंश आहे. संपूर्ण आठवडा म्हणजे 7 जानेवारीपर्यंत ह्याच पातळीत तापमान राहू शकतं. जानेवारी महिन्यात थंडी कशी असू शकते याविषयी सांगताना श्री खुळे म्हणाले की थंडीच्या लाटा भागानुसार कमी जास्त आहेत, तरी महाराष्ट्रात जानेवारीतील अंदाजानुसार पहाटेचं किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक दिसतं, तर दुपारचं कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे जानेवारीत पहाटे मध्यम थंडीबरोबरच दिवसाही महाराष्ट्रात थंडी जाणवू शकते. जिल्हानिहाय थंडीच्या लाटा कशा असू शकतात याविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्रातील खानदेश, नाशिकपासून ते सांगलीपर्यंतच्या 8 जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यातील जालना, हिंगोली, लातूर तसंच विदर्भातील अकोला ते गोंदियापर्यंतच्या 7 अशा महाराष्ट्रातील एकूण 25 जिल्ह्यांमध्ये एल्निनोच्या जानेवारी महिन्यात मासिक अंदाजानुसार एखाद दुसरी थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. पूर्वनगर जिल्हा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 11 जिल्ह्यात सरासरीपेक्षा थंडीच्या लाटा कमी जाणवू शकतात.
महाराष्ट्रातील थंडीच्या लाटा कशा असतात आणि थंडीची लाट कशी ओळखावी हे सांगताना श्री खुळे म्हणाले की अलीकडच्या 50 वर्षाच्या आकडेवारीनुसार एल्निनोच्या वर्षात हिवाळ्यात म्हणजे डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान जास्तीत जास्त 4 ते 6 वेळा थंडीच्या लाटा येऊ शकतात. एखाद्या ठिकाणचे एखाद्या दिवशीचे किंवा ठराविक कालावधीतील पहाटेचं किमान तापमान हे मैदानी भागात 10 अंश किंवा त्याखाली गेलं असेल, तसंच पर्वतीय क्षेत्रात जर 0 अंश किंवा त्याखाली गेल्यास, तसंच त्या ठिकाणचं किमान तापमान सरासरीच्या जर 4.5 ते 6.5 अंशानं खालावलं असेल तर त्या ठिकाणी थंडीची लाट आली असं समजावं. तीव्र किंवा अतितीव्र अशा थंडीच्या लाटासुद्धा खालावलेल्या किमान तापमानाच्या पातळीनुसार ठरवल्या जातात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओसाठी Agrowonच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.